SCN NEWS बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
राज्यभरात सध्या दूध दरात वाढ करण्याच्या मागणीसाठी शेतकरी संघटना व विरोधी पक्ष विविध आंदोलन करीत असून सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने दूध दरवाढीच्या मागणीचे निवेदन प्रांताधिकारी व तहसीलदार राहुल कोताडे यांना देण्यात आले. राज्यातील दूध उत्पादकांना किमान दहा रुपये अनुदान द्यावे, दुधाला भाव द्यावा यांसह विविध मागण्यांसाठी तसेच दुधाला प्रति लिटर तीस रुपये भाव मिळावा यासाठी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रांताधिकारी डॉक्टर अर्चना पठारे व तहसीलदार राहुल कोताडे यांना निवेदन देण्यात आले. सद्यस्थितीत दुधाला कमी भाव मिळत असल्याने दूध उत्पादक आर्थिक अडचणीत सापडलेला आहे. त्यामुळे राज्य शासनाने दुधाला तातडीने भाव वाढवून द्यावा अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या प्रसंगी तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, उपतालुकाध्यक्ष दत्तात्रय गोसावी, डॉक्टर दीपक श्रीमाळी, छबू कांगणे, सजन सांगळे, सोनल लहामगे, सचिन गोळेसर, कैलास सांगळे, रवी नाठे, चंद्रकला सोनवणे आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज शेतकऱ्यांचा प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याला मारल्या जात आहे, तर शेतकऱ्यांनी काय करावं असं शेतकऱ्याला पण कळत नाही. आत्महत्या करावा का बिझनेस करावा का धंदा करावा का शेती करावी हे तर शेतकऱ्याला कळतच नाही आहे. पण माझं एकच म्हणणं आहे सरकारला का जे सरकारने आता हे सतरा अठरा रुपये दुधाचा भाव दिला जातोय, हा विक्रीला का दिला जात नाही आहे? विक्री जर चाळीस बेचाळीस रुपये चालू आहे, जर तर दूध डेअरीवाले किंवा सरकार जर या भावाने घेत आहे आणि बाकीच्या सर्वसामान्य माणसाला ते डबल भावाने विकल्या जात आहे, तर मग हे हे जे अन्याय होत आहे शेतकऱ्यावर, हे अन्याय शेतकऱ्यावर होऊ नये यासाठी आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने तहसीलदारांना निवेदन पण दिलेलं आहे आणि हा शेतकऱ्यांना विजय मिळावा यासाठी आम्ही आज आंदोलन केलेलं आहे.
आडगाव पिंपरी येथे दूध संकलन केंद्र असून माझं दररोजचे संकलन हजार ते बाराशे लिटर इतके असून, पण गेल्या काही दिवसांमध्ये ते तीन पाच आठ पाचला सरासरी भाव आपल्या काळामध्ये ते चो बत्तीस तेहतीस रुपये पडत होतं. पण आत्ताचा कमीत कमी दोन ते अडीच महिन्यामध्ये तीन पाच आठ पाचला भाव हा एकोणावीस आठ रुपये इतका आहे. जवळजवळ तेरा चौदा रुपये लिटरप्रमाणे फरक दिसतो आहे. तरी आज या संपामध्ये मी सहभागी करत असून मी आज एकही लिटर संकलन केलं नाही व दूध पुरवठा केलेला नाही.
मी भारतीय जनता पार्टीचा शहराध्यक्ष म्हणून बोलतो आणि मेन म्हणजे मी शेतकऱ्यांचा मा- मुलगा असल्यामुळे मला शेतीचं पूर्ण जाणीव आहे.
आणि शेतकरी पण आहे.
आणि दुधाला किती खर्च येतो, मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट किती येते, साधारण दुधाला ते एक लिटर तयार व्हायला कमीत कमी अठरा ते एकोणीस रुपये खर्च येतो. आणि ह्या सरकारने ह्या दुधाला बावीस रुपये म्हणजे स्टँडर्ड मो मोदी सरकारने ज्यावेळेस स्टँडर्ड भाव दिला होता त्यावेळेस अ, साडेतीनची फॅट, साडे अकरा साडेआठचा एस एन एफ या दुधाला सगळी एकोणतीसची डिग्री असेल तर तो बत्तीस रुपये भाव पडत होता. कधी कधी शेतकऱ्याला तेहतीस रुपये चौतीस रुपयापर्यंत भाव गेला होता. परंतु आता ह्या काळामध्ये तो शेतकऱ्याला अठरा ते एकोणावीस लिटर रुपये भाव पडतो. आणि विशेष म्हणजे पाणी तयार व्हायला आरोचं पाणी तुम्ही दीड रुपयाची मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट आहे, ते पाणी वीस रुपये लिटरनं जाते आणि शेतकऱ्यांचं दूध अठरा रुपये लिटरनं जाते. म्हणजे शेतकऱ्यांना काय करायचं? शेतकऱ्या आत्महत्येशिवाय पर्याय नाही शेतकऱ्यांपुढं. कारण एक तर कांद्याला भाव नाही, बाकीची सगळी व्यवस्था म्हणजे शेतीचा कुठल्याच मालाला भाव नाही, कोणत्याही भाव केला म्हणजे शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय पर्यायच राहिलेला नाही. आणि यातल्या त्यात दुधावर सगळं जीवन चालतं, त्यांच्या मुलांचं शिक्षण असेल, पुढले भवितव्य असेल, सगळं दुधाचा जोडधंदा केला, तो जोडधंदा एकदम कोलमडून गेलेला आहे. त्याच्यामुळे ह्या सरकारचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि दुधाला कमीत कमी दहा रुपये अनुदान दिलं पाहिजे. त्यांनी फक्त मोठ्या मोठ्या डेअऱ्यांना अनुदान दिलेलं आहे, डेअरीचा भाव कमी नाही आहे. डे कारण डेअरीच्या ज्या दुधाच्या पिशव्या तुम्ही चाळीस बेचाळीस रुपये लिटरनं घेता आणि शेतकऱ्याकडून अठरा ते एकोणीस रुपये लिटरनं घेता, म्हणजे ही कुठली व्यवस्था आहे? ही इथं कुठंतरी हिला खंडित केलं पाहिजे. म्हणून आम्ही सगळेजण बी भारतीय जनता पार्टीचे तीव्र निषेध करतोय आणि तहसीलदार साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.
भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा हा आपला शेतकरी राजा आहे. शेतकरी राजाला आर्थिक उत्पन्नाचा दुसरा एक स्रोत आहे, तो म्हणजे गौमातापासून मिळणाऱ्या दुधाचा व्यवसाय. देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये दुधाला, गाईच्या दुधाला ज्यावेळेस बत्तीस आणि चौतीस रुपये रेट होता, आज या महाविकास आघाडीने केवळ बावीस आणि तेवीस रुपयाचा भाव देऊन शेतकऱ्यांची एक प्रकारे चेष्टा आणि थट्टा चालवलेली आहे. ह्या निष्क्रिय सरकारला ताळ्यावर आणण्यासाठी, ह्या निष्क्रिय सरकारला शेतकरी राजांचे प्रश्न समजण्यासाठी, त्यांना आर्थिक दिलासा देण्यासाठी आज भारतीय जनता पार्टी सिन्नरच्या वतीने आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले आहे. भारतीय जनता पार्टी जे काही आंदोलनं करते हे अतिशय आश्वासक आणि आक्रमक अशा स्वरूपाचे असतात. कुठल्याही प्रकारचा स्टंट न करता लोकाभिमुख कार्यक्रमातून जनतेला न्याय देण्याचं काम इथे केले जाते. त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही तहसीलदार साहेबांना शेतकऱ्यांची दूधवाढ मिळावं यासाठी मागणीचं निवेदन दिलेलं आहे.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने सिन्नर तहसीलदारांना निवेदन दिले आहेत. दूध शेतकऱ्यांना दुधाचा भाव वाढ मिळावा असावा. तीस रुपये लिटर दूध मिळायला पाहिजे शेतकऱ्यांना. शेतकरी एवढे कष्ट करते आहे, त्या गायला सांभाळते आहे, त्याला चारा घालते आहे, पाणी पाहिजे आहे आणि त्याला वीस बावीस रुपये भाव देत आहे. काय कामाचं आहे? सरकार वीस बावीस रुपयाने घेऊन चाळीस रुपयाने विकत आहे. हे कोणत्या काय नियम आहे या? त्यासाठी दूध भाव वाढ मिळावा एवढी आमची विनंती.
भारतीय जनता पार्टी तालुका सिन्नर चे सर्व पदाधिकारी मिळून आज आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेले आहे. तहसीलदारांना निवेदन देण्याचं कारण एकच का संपूर्ण महाराष्ट्रभर गाजत असलेला दूध प्रश्न, दूध हा शेतकऱ्यांचा अत्यंत महत्त्वाचा असा आर्थिक कणा आहे.
शेतकऱ्यांना दुधावरतीच आपली उपजीविका सध्या भागावी लागत आहे. याचं कारण असं का शेती ही कोलमडून पडलेली, मकावरती लष्करी आळी आलेली, शेताला युरिया खत मिळत नाही, शेताला मजूर मिळत नाही, कामगार मिळत नाही आणि असा या ठिकाणी हा शेती व्यवसाय संकटात आला असताना एकमेव दोन पैसे उपलब्ध करून देणारा व्यवसाय म्हणजे हा दूध आहे. आणि त्या दुधाच्या पैशावरतीच जे शेतकरी असतात ते आपली उपजीविका, मुलांचं शिक्षण, सगळं आपला घरदाराचा खर्च हे सगळं त्याच्या पैशाद्वारे हे भागवत असतात. परंतु हे हरामी सरकार, या हरामी सरकारने या दीनदुबळ्या शेतकऱ्यांचा आर्थिक कणाच मोडलेला आहे. आज दुधाचा दर हा वीस रुपये बावीस रुपये लिटर असा झालेला आहे आणि पाण्याचा दर सुद्धा वीस रुपये लिटर आहे. दुधाच्या भावात या ठिकाणी पाणी मिळायला लागलं आणि पाण्याच्या भावात दूध मिळायला लागलं, अशी क्रूर चेष्टा या शासनाने या ठिकाणी या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची केलेली आहे. आणि म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना आंदोलन आंदोलनाच्या निमित्ताने इथं हाक दिलेली आहे का दुधाची जी दरवाढ आहे ही दुधाची दरवाढ या ठिकाणी ही झालीच पाहिजे. किंबहुना या ठिकाणी प्रत्येक लिटर मागे दहा रुपये अनुदान हे गव्हर्नमेंटने या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलं पाहिजे अशी आमची रास्त मागणी. आणि म्हणून या मागणीसाठी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या हे केवळ आम्ही निवेदन दिलं, त्यांना दूध पिशवीचं वाटप केलं. आम्ही यापुढील काळामध्ये याच्यावरती थांबणार नसून जर त्यांनी दूध दरवाढ केली नाही किंवा अनुदानाचा निर्णय घेतला नाही तर यापुढे भारतीय जनता पार्टीच्या वतीने तीव्र असं आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. आम्ही दुधा दूध काही रस्त्यावरती फेकून देणार नाही किंवा त्याची हेळसांड पण करणार नाही, परंतु रितसर मार्गाने मात्र आम्ही या ठिकाणी सनदशीर मार्गाने हे आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा या ठिकाणी मी शब्द भारतीय जनता पार्टीच्या वतीने देतो. आणि या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी निवेदन घेतलं.